आणि आता आज तर ठाण्याला जे आहे, जे आंदोलन झालं, ते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं होतं की हे जे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आम्ही त्याच ठिकाणी नोकरी देणार आहोत. मागच्या वेळेस त्यांनी पाच महिने ते वाढवून दिले, त्यासाठी आम्ही त्यांना धन्यवाद देतो. परंतु आता हे या लोकांना परत बेकार करू नये. ते एक आशा लाग लागलेली आहे की यांना जन्माची भाकर मिळावी, यांना परत सौ नोकरीवर त्या त्या डिपार्टमेंटला तिथे ज्यांनी प्र प्रशिक्षण घेतलं त्याच ठिकाणी सरकारने द्यावं अशी आमची मागणी आहे.
बालाजी पाटील चाकूरकर या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख या नात्यानं मी एकनाथ मामाला सांगू इच्छितो, उपमुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांना सांगू इच्छितो की या तुमच्या लाडक्या भाच्या, हे लाडके भाचे हे बेरोजगारीची झळ भोगत आहेत. यांचं वय पस्तीस पर्यंत गेलेलं आहे. बऱ्याच भाच्याचे लग्न नाहीत, नोकरी नाही म्हणून छोकरी नाही आणि छोकरी नाही म्हणून हे उदासीन झालेले आहेत. उदासीन झालेल्या भाच्याला जर स्थिर करायचं असेल तर यांना नोकरी दिल्याशिवाय कोणही छोकरी देणार नाही.